तर आज आपण जगातील एकदम सोपे असे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी पहिल्यांदा बनवणार असाल किंवा नवशिके जरी असतील तरी त्यांना अगदी परफेक्ट पापड जमतील. तुम्ही इथे पाहू शकता पापड अगदी दुप्पट ते तिप्पट फुललेले आहेत.
चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला होता, तो रात्रभर मी भिजत ठेवलेला आहे. साबुदाणा एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाणा बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही आणि रात्रभर भिजत ठेवायचा. दुसऱ्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने साबुदाणा चेक करू शकता. साबुदाणा अशा पद्धतीने ठिसूळ मऊ झाला पाहिजे आणि सुट्टा मोकळा असा साबुदाणा झाला पाहिजे. तर इथे आपला पापडासाठी साबुदाणा तयार होतो. तर आता ने नेक्स्ट स्टेपमध्ये एका भांड्यामध्ये इथे मी एका वाटीला बरोबर पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जर अर्धा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणामध्ये जर पापड बनवणार असाल तर साबुदाणा एका भांड्याने मोजून घ्यायचा आणि त्याच भांड्याने बरोबर पाच भांडं पाणी घ्यायचं आहे. तर इथे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येते तोपर्यंत इथे आपण बटाटे किसून घेऊयात. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे साल काढून घेतलेला आहे आणि ते आता अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा थोडासा मोठा असा किससुद्धा तुम्ही याचा बनवू शकता. तर हा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे आणि जो आपण साबुदाणा आता आहे उकळी आल्यानंतर तो यामध्ये घालायचा आहे. साधारणतः एक तीन ते चार मिनिटानंतर साबुदाणा छान असा फुलून येतो. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर साबुदाणा तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा फुलून आलेला आहे.
तर इथे साधारणतः एक चार ते पाच मिनटं झालेले असतील.
जे आपलं हे मिश्रण आहे ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे मिश्रण खाली लागणार नाही. आता या स्टेजवर जे आपण किसून घेतलेला बटाटा होता तो छान असा पिळून यामध्ये घालायचा आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हे छान असा सगळा साबुदाण्याचा किस आहे तो सगळा असा एकजीव करून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला साबुदाण्याचा किस घालत नाही कारण साबुदाण्याचा किस लवकर शिजतो आणि तो त्यामध्ये विरघळण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण हा शेवटी शेवटी साबुदाण्याचा किस येथे वापरणार आहोत. साधारणतः एक दोन ते तीन मिनटं छान असं हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झालीत की यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स, एक अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची यामध्ये आवडत असेल तर तुम्ही चिली फ्लेक्सच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा इथे वापरू शकता.
तर आता हे चांगलं असं एकजीव करून साधारणतः एक दोन मिनटं आपण थोडंसं शिजवून घेऊयात. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्टसर करायची नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सी इथे आपल्याला याची ठेवायची आहे. साधारणतः एक पंधरा ते वीस मिनटं लागतात हे संपूर्ण मिश्रण शिजण्यासाठी. तर आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी थोडं तसंच ठेवून देऊयात. थंड झालं की एका प्लास्टिकच्या कागदावर अशा पद्धतीने तुम्ही हे पापड छान अशा पळीच्या साहाय्याने पसरून घ्यायचे आहेत. थोडेसे मीडियम कन्सिस्टन्सीवरतीच हे पापड आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. जास्त पातळ केले तर सुकल्यानंतर खूपच पातळ होतात आणि जेव्हा आपण काढायला जाऊ त्यावेळेला ते फाटण्याची शक्यता असते. तर बाकीचे पापड असेच आपण पसरून घेऊयात. तर इथे थोडेसे पापड सुकलेले आहेत, तोपर्यंतच इथे आपण हे पापड पलटी करून घेणार आहोत, कारण जास्त सुकले की त्यानंतर काढताना थोडेसे फाटण्याची शक्यता असते. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असे पापड दिसत आहेत. तर एका वाटीमध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास मध्यम आकाराचे पापड आरामात होतात.
तर इथे आपले पापड छान असे वाळलेले आहेत. दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पापड जेव्हा आपण तळत असतो तेव्हा तेल छान असं गरम असलं पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता पापड मस्त दुप्पट ते तिप्पट फुलले जात आहेत. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. कोणी नवशिके जरी बनवत असतील तर त्याला देखील अगदी परफेक्ट असे पापड हे जमतील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.